नमस्कार दर्शक हो, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. सध्या सांगली जिल्ह्यामध्ये अनेक पक्षप्रवेश होत आहेत, मग ते बीजेपीचे असतील किंवा राष्ट्रवादी अजित पवार गट यांचे पक्षप्रवेश असतील. मात्र एकंदरीतच एक चर्चेचा विषय आणि सांगली जिल्ह्याच्या राजकारणाच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाचा विषय आणि महत्त्वाचा पक्षप्रवेश या संदर्भात जर आपण चर्चा आज करायची म्हटली तर जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांच्याविषयी आपणाला आज चर्चा करावी लागेल, कारण त्यांचा भाजप पक्षप्रवेश झालेला आहे आणि त्यांचे कार्यकर्ते आता मग ते शहरातले असतील किंवा ग्रामीण भागातील असतील, सांगली जिल्ह्यातील त्यांच्याबरोबर असणारे जे कार्यकर्ते आहेत त्यांचा पक्षप्रवेश येणाऱ्या काहीच दिवसात हा पक्षप्रवेश होईल. एकंदरीत जर पाहायला गेलं तर वसंतदादा घराणं हे काँग्रेसशी एकनिष्ठ असून काँग्रेसमध्ये त्यांनी असताना अनेक प्रकारे मंत्रिपद भोगलेली आहेत, खासदारकी असेल, आमदारकी असेल, स्थानिक स्वराज्य संस्था असतील, महानगरपालिका असेल किंवा ग्रामपंचायतीपर्यंत सुद्धा यांचं संपूर्ण जाळं वसंतदादा घराण्याचं गेलेलं आहे आणि त्या आजपर्यंत त्यांच्याबरोबर लोक सुद्धा एकनिष्ठ राहिलेले आहेत आणि काँग्रेसची एकनिष्ठता त्यांच्यामध्ये भरलेली आहे. मात्र असं जरी असलं तरी गेल्या पाच दहा वर्षाचा जर इतिहास आपण बघितला तर तो थोडा वेगळा आहे. आपण याच्यामध्ये मदन भाऊंचा सुद्धा राजकारणाचा एक एक टप्पा बघणारच आहोत. मात्र गेल्या पाच दहा वर्षामध्ये आताचे जे विद्यमान खासदार आहेत विशालदादा पाटील यांच्या वाट्याला सुद्धा काय आलं हे आपण बघू शकतो आणि तेही काँग्रेसच्या माध्यमातून काय आलं हे आपण बघू शकतो. कारण या टर्मचा जर विचार केला तर या टर्मला खासदार विशालदादा पाटील हे अपक्ष उमेदवार म्हणून त्यांनी निवडणूक लढली आणि अपक्ष उमेदवार म्हणून ते जिंकले सुद्धा आणि त्यांना या वेळेला महाविकास आघाडीनं तिकीट नाकारलं आणि ही तिकीट नाकारलेलं असताना त्यांनी अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज भरला, लिफाफा या चिन्हावर ते उभा राहिले व ते मताधिक्यानं चांगल्या मताधिक्यानं ते निवडून सुद्धा आले आणि सांगली जिल्ह्याचे खासदार झाले. हेही विसरता कामा नये. मात्र काँग्रेसनं वसंतदादा घराण्याला वारंवार डावललं आणि वारंवार डावलल्यानंतर अपक्ष उभा राहून विशालदादांनी या गोष्टी करून सुद्धा दाखवल्या. मात्र गेल्या विधानसभेचा जर विचार केला तर जयश्री वहिनी यांच्या बाबतीत सुद्धा महाविकास आघाडीनं तेच पाऊल उचललं आणि महाविकास आघाडीनं म्हणजे अर्थात काय काँग्रेस व इतर घटक पक्षांनी त्यांना तिकीट डावललं, तसेच काँग्रेसने सुद्धा त्यांची पक्षातून त्यांचं निलंबन केलं. ही गोष्ट सुद्धा त्यांच्या जिव्हारी लागली. एकंदरीतच काय की विधानसभेला जयश्री वहिनी पराभूत झाल्या.
हे हा पराभव फक्त जयश्री वहिनींच्या जिव्हारी लागलेला नाही, तर त्यांच्या कार्यकर्त्यांच्या सुद्धा जिव्हारी लागला. आणि हे प्रमुख कार्यकर्ते म्हणजे जर सांगली शहराचा विचार विचार जर केला तर काही प्रमुख नगरसेवक असतील, फार मोठा गट आहे तो, प्रमुख नगरसेवक असतील, महापौर पदापर्यंत सुद्धा त्यांचे कार्यकर्ते होते मदन भाऊंचे, हा विचार असेल. ग्रामीण मिरज ग्रामीण असेल, मिरज शहर असेल, येथील कार्यकर्ते असतील, हे प्रमुख कार्यकर्ते होते, हे फार नाराज झाले. आणि याचा परिणाम असा झाला की जयश्री वहिनींना राष्ट्रवादी अजित पवार गट, हे चर्चा चालल्या होत्या की राष्ट्रवादी अजित पवार गटात जयश्री वहिनी प्रवेश करतील आणि एकंदरीतच जयश्री वहिनींचा प्रवेश होईल असं वाटत होतं. मात्र तसं न होता जयश्री वहिनींनी कार्यकर्त्यांना एकत्रित घेऊन, त्यांना विश्वासात घेऊन भाजप पक्षप्रवेश केला आणि याच पक्षप्रवेशाच्या जोरावर सांगली शहर असेल, तसेच मिरज शहर असेल, मिरज पूर्व भाग असेल, सांगली जिल्ह्यातील इतर कार्यकर्ते असतील, ते मात्र जयश्री वहिनींच्या बरोबर जाणार आहे ही बातमी आहे. पण एकंदरीत जर विचार केला तर मिरज पूर्व भागातील ग्रामीण भागातील जे कार्यकर्ते आहेत ते विकास कामाच्या जोरावर गेल्या पाच किंवा दहा वर्षात सुरेश भाऊ खाडे यांच्या बरोबरच असल्याचं दिसतंय. का दिसतंय? तर काँग्रेसकडं म्हणजेच महाविकास आघाडीकडं खंबीर नेतृत्व पर्याय नाही मिरज विधानसभा मतदारसंघात, म्हणून हे कार्यकर्ते विकास कामाच्या जोरावर भाजपाचे विद्यमान आमदार ज्यांनी चौथी टर्म आता सक्सेस केली आणि विजयी झाले ते सुरेश भाऊ खाडे यांच्या बरोबर हे कार्यकर्ते गेले पाच ते दहा वर्ष यातील काही कार्यकर्ते आपण असं म्हणू शकतो सुरेश भाऊ खाडे यांच्या बरोबर होते. त्यांनी भाजपाला मतदान केलेलं आहे, त्यांच्या गटानं भाजपाला मतदान केलेलं आहे. असं म्हणता येणार नाही की मिरज पूर्व भागातील सर्वच कार्यकर्ते हे भाजपा बरोबर होते असं म्हणता येणार नाही. मात्र जवळजवळ बऱ्याच अंशी सर्व कार्यकर्ते असं जरी म्हटलं, एक बेडग वगैरे असे अपवाद सोडले तर इतर ठिकाणच्या कार्यकर्त्यांनी संपूर्णतः भाजपाला सपोर्ट केलेला दिसतो. याच्यामध्ये काही गावं आहेत की एरडोली सारखं गाव असेल किंवा बेडग सारखं गाव असेल, यांनी थोडं महाविकास आघाडीला मतदान केलेलं आहे. काही इतर गावं सुद्धा आहेत. सलगर सारखं गाव असेल, खंडेराजुरी सारखं गाव असेल, जानराववाडी आहे, एरंडोली आहे, शिपूर आहे, बेळंकी आहे, बेडग आहे, आरग आहे, नरवाड आहे, मालगाव आहे, अशी अनेक गावं आपल्याला सांगता येतील की इथं हा गट मदन भाऊंचा फार मोठा आहे सांगता येईल. यातल्या सर्वांनी जरी काम केलं नसेल सुरेश भाऊंचं तरी बऱ्या अंशी सर्वच असं म्हणलं तरी हरकत नाही. या कार्यकर्त्यांनी गेल्या विधानसभेला असेल, त्याच्या मागच्या विधानसभेला असेल, सुरेश भाऊंचं काम केलेलं आहे आणि ते विकास कामाच्या जोरावर आम्ही सुरेश भाऊंना मतदान करतोय असं त्यांचं मत आहे. त्यांनी अनेक वेळा हे बोलून सुद्धा दाखवलेलं आहे. मात्र मदन भाऊ यांचा जर विचार केला तर आपणाला एक लक्षात घ्यावं लागेल की सांगली जिल्ह्याच्या राजकारणावर तब्बल तीस वर्ष मदन भाऊ यांचा होल्ड राहिलेला आहे. मग तो स्थानिक स्वराज्य संस्था असतील, काही ग्रामपंचायती असतील, महानगरपालिका असेल, या सर्वातच मदन भाऊ यांचा ठसा हा सांगली जिल्ह्यातील राजकारणावर प्रकर्षानं उमटलेला आहे आणि एक होल्ड मदन भाऊंचा जो आहे तो त्यांनी ठेवलेला आहे. असं म्हणजे आत्ताचे जाणकार सांगतात की गेल्या तीस वर्षात म्हणजे जोपर्यंत मदन भाऊ हयात होते तोपर्यंत मदन भाऊंनी हा होल्ड ठेवला होता आणि त्यांच्यानंतर जयश्री वहिनींच्याकडं आपोआपच ही गटाची सर्व सूत्र आली आणि जयश्री वहिनींनी सुद्धा फार प्रामाणिक असं काम केलं होतं काँग्रेसचं. मात्र काँग्रेसनं केलेलं त्यांचं विधानसभेच्या अगोदरचं निलंबन हे मात्र फार जिव्हारी लागण्यासारखं होतं आणि त्यामुळंच या सर्व गटानं ठरवलं आणि ते बीजेपीमध्ये जात आहेत, हे निश्चित आहे. मात्र काँग्रेसला वरती नेतृत्व आहे का हा सुद्धा एक प्रश्न आहे. जरी जयश्री वहिनी आता काँग्रेसमध्ये असत्या, त्यांचं निलंबन झालं नसतं तर एक प्रश्न चिंतनीय आहे की काँग्रेसला आता राज्यात नेतृत्व आहे का? तर खचितच आपणाला प्रश्न पडतो की हे नेतृत्व मग कुठं आहे? काँग्रेस हा सांगली जिल्ह्यामध्ये स्वर्गीय पतंगरावजी कदम असतील यांनी फार मोठ्या ताकदीनं वाढवला होता आणि वसंतदादा घराण्यानं हा फार चांगल्या ताकदीनं हा पक्ष वाढवलेला होता. पण याच्यातच काही जर राजकारणातील घडामोडी घडल्या असतील, मात्र निलंबनाची जी कारवाई आहे ती मागे घेतलेली नाही काँग्रेसनं. जयश्री वहिनींच्या वर जी निलंबनाची कारवाई केली होती विधानसभेच्या त्या कालावधीत ती मागे घेतली नाही. त्यामुळं कुठंतरी या गोष्टीची शंका मनात आली आणि सर्व कार्यकर्त्यांनी आता भाजपमध्ये पक्षप्रवेश करण्याचं ठरवलेलं आहे. आणि हे कितपत योग्य आहे हा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, याच्यावरून हे आपल्याला जाणवेल की एकंदरीतच ह्या पक्षप्रवेशानं नेमका कोणता बदल होईल. मात्र यातील बरेच कार्यकर्ते यांनी बीजेपीचं अगोदर काम केलेलं आहे आणि ते विकास कामांच्यावर केलेलं आहे असं ते म्हणतायत. मात्र शिळ्या कडीला ऊत आणण्याचा हा प्रकार आहे, कारण त्या कार्यकर्त्यांनी जे आता मदनभाऊ गटाचे आहेत त्यांनी अगोदर बीजेपीचं थोडं काम केलेलं आहे आणि त्यांचाच आता भाजप पक्षप्रवेश होणार आहे. हे मात्र एक चिंतनीय बाब आहे. मात्र बघूया येणाऱ्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये नेमके कोणतं पाऊल कसं उचललं जात आहे. पक्षप्रवेशानं काही नवीन समीकरणं जुळतात का हेही बघावं लागेल. काही गावांच्या मध्ये या गोष्टी थोड्या जड सुद्धा जातील, कारण तिथला मूळचा जो गट आहे तो काँग्रेसशी एकनिष्ठ आहे. कार्यकर्ते जरी भाजप पक्ष प्रवेश करणार असतील तरी सुद्धा त्यांच्या पाठीमागे असणारी जी जनता आहे त्यांनी काँग्रेस स्वीकारला तर म्हणजे येणाऱ्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुका हे दाखवून देतील की जयश्री मदनभाऊ पाटील यांचा भाजप पक्ष प्रवेश हा किती योग्य आहे त्यांच्या निवडणुकात दिसेल हे निश्चित.